हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हं.
तर आजपासून तर शेतकऱ्याला एक अंदाज द्या परत एक.
हो.
सुरुवातीला आपण सुरुवात विदर्भातून करू.
हं.
पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये आणखीन बावीस तारखेपर्यंत दररोज दुपारपर्यंत ऊन राहील समजा.
हो.
आपण रात्रीच्याला पुन्हा एकदा पाऊस येईल समजा, भाग बदलत पडेल.
हो, हो.
पूर्व विदर्भ म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यामध्ये तसंच राहील.
हं.
आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली, यवतमाळ या पट्ट्यात देखील काय होईल, बावीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात म्हणजे दुपारपर्यंत दोन अडीच पर्यंत चांगलं कडाक्याचं ऊन पडेल, गरमी वाढेल आणि रात्रीच्याला मग पाऊस येईल, जोराचा पाऊस येईल.
हं, हं. हो.
काही काही भाग पडेल, काही भाग सोडून पण देईल.
हो. हं, हं.
पण त्याच्यात नंतर पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ते सहा पाच अकरा जिल्ह्यातल्या सव्वीस तारखेच्या नंतर मग तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये सव्वीस ला नागपूरकडं, सत्तावीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिवृष्टी, कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ला.
हो. हं. हं, हं. हं. हो, हो.
आता त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू.
हं. हं.
मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर आणि धाराशिव
हं, हं.
असं दुपारपर्यंत चांगलं ऊन पडेल आणि रात्रीच्याला परत जोराचा पाऊस येईल. वेगवेगळ्या भागात भाग काही एक दिवस एक भागात पडून दुसऱ्या दिवशी दुसरा भाग जातात, पण पाऊस मात्र बावीस तारखेपर्यंत आहेच आणखीन मराठवाड्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये.
हो, हो. हं, हं.
पण मराठवाड्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की मराठवाड्यात सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणतीस चांगला काही ठिकाणी मुसळधार, कुठं मुसळधार, कुठं वाहवणी, कुठं रिमझिम असं जोर.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये ना पैठण तालुक्या, गेवराई, इकडं कळंब ह्या पट्ट्यामध्ये जरा अतिमुसळधार पाऊस होईल ह्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसचा.
हो, हो. हं, हं.
लातूर जिल्ह्यात पण तशीच परिस्थिती राहणार आहे. परभणी जिल्ह्यात पण काही भागात राहणारच आहे. नांदेडमध्ये देखील असणारच आहे सत्तावीस ते तीस.
हं, हं.
नांदेडला तर सव्वीस तारखेपासूनच पडेल.
हो, हो.
त्याच्यानंतर बीड जिल्हा झाला आपलं, हे धाराशिव जिल्ह्यात देखील तीच परिस्थिती राहील, म्हणजे सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्यान.
हं, हं.
आणि संभाजीनगरकडे काय होईल, अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान, जालना जिल्हा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं ढगफुटी असा पाऊस राहील.
हो.
पण हे बावीस तारखेपर्यंत थोडं विखुरपातच आहे ह्या मराठवाड्यामध्ये.
हं, हं.
त्याच्यानंतर तेवीस चोवीस पंचवीस दोन तीन दिवस चांगलं कडाक्याचं ऊन पडेल. इतकं ऊन पडेल की असं उन्हात उभं राहावं वाटायचं नाही, गरमी देखील जास्त राहील.
हो, हो.
आता राहील आता पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि अहिल्यानगर.
हं. हं.
तर सांगत होतो की बावीस तारखेपर्यंत आणखीन तुमच्या इकडे दररोज वेगवेगळ्या भागात काही ठिकाणी दुपारी दोन तीन वाजता पाऊस येईल, काही ठिकाणी आठ वाजता येईल आणि काही ठिकाणी बारा एकच्या दरम्यान मध्ये येईल रात्रीच्याला पश्चिम महाराष्ट्रात.
हं. हो. हो, हो.
पण दिवसा मात्र ऊन राहील, समजा आता ऊन पडेल असं नऊ वाजता.
हो.
आणि त्याच्यानंतर मग काय होईल, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेत की त्या म्हणजे सातारा जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, इकडं पुणे, अहिल्यानगर, तर तुमच्याकडं ना सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार.
हं, हं.
पंढरपूर त्या पट्ट्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडेल.
हो, हो.
त्याच्यानंतर अहिल्यानगरमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार.
हं.
संगमनेर संगमनेर कोपरगाव, शिर्डी, श्रीरामपूर ते भाग जरा जास्त झोडपून काढणार आहे ह्या पट्ट्यामध्ये.
हं, हं. हो, हो.
आता म्हणजे ते आज इतका पडेल की हे शेवटचा पाऊस मागची सगळी सरासरीच ओलांडून टाकेन, म्हणजे लेवल करून टाकेन सगळी.
हो, हो.
आता पण पडला नाही ती सरासरी ह्या शेवटच्या पावसात कव्हर करून जाईल.
परतीच्या.
राहिला तर परतीच्या पावसात.
हं. हं.
आणि उत्तर महाराष्ट्र राहिला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार, नाशिक, इगतपुरी, मुंबई, तर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान मग ते वलसाड समजा आपलं ते मुंबईचे पालघरचे तिकडे वलसाड, गुजरातचे बॉर्डर, नाशिक ह्या पट्ट्यामध्ये मग काही ठिकाणी खूपच अतिमुसळधार पाऊस पडणार आहे.
हं. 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 हं.
म्हणजे ढगफुटी सदस्य, मग त्याच्यामुळे गोदावरी नदीला पूरच येणार आहे, परत जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे.
हो, हो. हो, हो. हं, हं.
म्हणजे खूप मोठा पाऊस आहे. मुंबईला देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईला देखील मुंबईच्या जनतेने सोळा आपलं हे सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान जरा सतर्क करायचे, कारण की कारण की खूप मोठा पाऊस होणार आहे.
सव्वीस. हं.
त्याच्यानंतर जुन्नर, ओझर, सिन्नर, नाशिक, निफाड ह्या पट्ट्यात जरा जास्त पाऊस राहणार आहे. पुन्हा वरती नंदुरबार देखील खूप पडणार आहे, कारण की हे पाऊस पुन्हा तसंच गुजरातकडे जाणार आहे. गुजरातकडे पुन्हा खूप मुसळधार अतिवृष्टी होणार आहे.
हं, हं.
गुजरातून पुन्हा राजस्थानकडे जाईल, तिकडे देखील तशीच परिस्थिती राहील. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यभर पाऊस पडणार आहे.
हो, हो.
फक्त आता हे आज हे वीस सप्टेंबर, एकवीस आणि बावीस आणखी तीन दिवस राज्यात पावसाचं सावट आहे.
वीस सप्टेंबर. हं.
फक्त मराठवाड्यातच जास्त राहणार आहे.
हो, हो.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडं राहणार आहे.
हं, हं. हो.